Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, Pune येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. प्रदेशाध्यक्ष बदलताच धंगेकरांना जोरदार धक्का, शिंदेंची भेट घेणं भोवलं, नव्या टीममधून पत्ता कट. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलताच माजी आमदार रवींद्र धंगेकरांना मोठा धक्का बसला असून शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी नव्याने नियुक्त केलेल्या टीममधून धंगेकरांचा पत्ता कट झाला आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असून येत्या महापालिका निवडणुकांमध्ये याचा काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेसचे Pune शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी नवी टीम जाहीर केली आहे. नव्या टीममध्ये कोण कोण आहेत? आगामी काळात Pune महापालिकेच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ही नवी टीम जाहीर करण्यात आली असून अरविंद शिंदे यांनी जाहीर केलेल्या टीममध्ये बाळासाहेब शिवरकर, अविनाश बागवे, सुनील शिंदे, संजय बालगुडे, दीप्ती चौधरी, अभय छाछेड, सुनील यादव यांचा समावेश करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वीच कामानिमित्त माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. त्यानंतर अनेक चर्चांना उधाण आले होते. त्यानंतर आता महापालिकेसाठी जाहीर करण्यात आलेल्या नव्या टीममध्ये धंगेकरांना डावलण्यात आले असून शिंदेंची भेट घेणं धंगेकरांना महागात पडलं का अशी चर्चा यामुळे सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी धंगेकर यांनी मुंबईत जाऊन एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यानंतर ऑपरेशन टायगरमध्ये धंगेकर यांच्या नावाचीही चर्चांना उधाण आलं होतं. त्यामुळेच धंगेकर यांना नव्या टीममधून वगळण्यात आल्याची चर्चा सुरू झाली आहे. Pune शहर काँग्रेसमध्ये गेल्या काही दिवसांपासून अरविंद शिंदे यांचा एक गट तर दुसरा गट धंगेकरांचा असल्याचं समोर आल्याचं चित्र पाहावयास मिळत होते. त्याशिवाय मोहन जोशींचा वेगळा गट अशी जी चर्चा होती ती आता या यादीमुळे खरी असल्याचं या यादीमुळे अधोरेखित होत होताना दिसत आहे.
एकंदरीतच धंगेकरांना शिंदेंची भेट घेणं महागात पडलंय का आणि त्यामुळंच प्रदेशाध्यक्ष बदलताच धंगेकरांना हा जोर का झटका आहे का, अशी देखील चर्चा सध्या पुणे शहर व पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. धन्यवाद.